तर मला भीती वाटते, मला भांडी घासावी लागते, मला भीती वाटते, मला जेवण बनवावं लागेल, मला काही येत नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ हा केळवण स्पेशल व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकंदरीत केळवण कसं केलं जातं, केळवण का केलं जातं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आज माझ्या घरी आहे माझ्या मावशीचं केळवण, श्वेता मावशीचं केळवण. त्याच निमित्ताने हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणते. सो या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकंदरीत केळवणाची मी तयारी कशी केलेली आहे, डेकोरेशन कसं केलेलं आहे केळवणाचं, शिवाय हे केळीचं पान त्याच्यावरती कसं डेकोरेशन केलेलं आहे, शिवाय एकंदरीत मेजवानी काय असणार आहे हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो हे असं आम्ही डेकोरेशनला सुरुवात केली होती. घराच्या बाहेर असं मस्त झेंडूची आर्टिफिशियल फुलं लावली होती, त्याच्या माळा लावल्या होत्या. माझी मैत्रीण कोमलने सुंदर अशी ही केळवणाची रांगोळी काढली होती दोघांच्या. आणि त्यानंतर आम्ही असं एंटरला एंट्रन्सला मस्त असं हे ओरिजिनल फुलांचे ऑब्व्हियसली सगळे बारीक केली होती फुलं आणि त्याच्या पाकळ्या अशा त्यांच्या स्वागतासाठी पसरवलेल्या होत्या. हे दिवाळीचं थोडंसं डेकोरेशन होतं आणि आम्ही थोडंसं केळवणासाठी ॲड ऑन केलेलं डेकोरेशन. सो हे असं एकंदरीत डेकोरेशन होतं. केळीच्या पानावरती आम्ही व्हाईट कलरने आपल्या केळवण असं लिहिलेलं, इथे त्यांचं ते जिथे बसणार आहे तिथे मस्त पाकळ्या अंथरल्या होत्या आणि त्याच्यावरती त्या दोन ताट आणि मग त्याच्यात मेजवानी असं होतं. इथे पण आम्ही एक साईड डेकोरेशन छोटंसं केलं होतं. आणि आमच्या घरातलं म्हणजे हॉलमधल्या या वॉलला आम्ही अशी झेंडूची आर्टिफिशियल फुलांच्या माळा आणि के केळीच्या ओरिजिनल पानावरती हे केळवण आणि मेजवानीची पंगत असं लिहिलं होतं. आणि तुम्ही हे जे मागे बघताय जी कमळाची फुलं आहेत ते माझ्या बहिणीने स्वतः घरी बनवलेलं आहे, ते काही विकत घेतलेलं नाही आहे, ते स्वतः तिने ड्रॉ करून केलेलं आहे. आणि इकडे असं आम्ही एक छोटंसं लायटिंग, आता ते कशासाठी केलं हे तुम्हाला थोडा पुढे व्हिडिओ जेव्हा जाईल तेव्हा कळेल की नक्की हे कशासाठी होतं. सो हे असं डेकोरेशन होतं. त्यांची एंट्री तेव्हा जेव्हा ते लिफ्टमधून बाहेर आले तिथपासूनच मी रेकॉर्डिंग सुरू केलेली, त्यांची खास रिॲक्शन रेकॉर्ड करण्यासाठी की त्यांना हे डेकोरेशन कसं वाटलं. ॲक्च्युली दिवाळी असल्यामुळे आमच्या संपूर्ण फ्लोअरलाच म्हणजे जस्ट दिवाळी संपली होती त्यामुळे संपूर्ण फ्लोअरला अशी छान लायटिंग होती. सो केळवणासाठी हा सुद्धा एक स्पेशल फील आला. सो अशी यांची एंट्री झाली आणि मग माझ्या मम्मी पप्पांनी त्यांना छान गुलाबाचं फूल देऊन त्यांचं welcome केलं.
Nice, thank you, thank you.
So आता तिच्याकडूनच आपण बघूया की तिला हे कसं वाटलं. कसं वाटलं तुला केळवण?
खूप छान वाटलं. नको विचारू मला, त्यांना घे, त्यांना घे.
आम्हाला पण आम्हाला पण
डेकोरेशन डेकोरेशन कसं वाटलं?
पण खरंच खूप खूप छान वाटलं मला, खूप आवडलं.
तिजू आणि साली.
आम्हाला खूप मजा आली. ही आमच्या नवरीची बहीण आहे, हिनेच खूप मेहनत केलेली आहे.
नो.
जे सगळी कामं हिने केलेली नाही आहेत त्याच्यासाठी thank you. त्याच्यामुळे एवढं चांगलं झालेलं आहे.
आणि डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला?
मस्त.
धनु, तुला कसं वाटलं?
छान. टेन्शन में आ गए क्या पप्पा?
तर हे मी काय करते श्वेता विवेकच्या लग्नाला कधी वगैरे वगैरे, हे जर तुम्हाला काय आहे जाणून घ्यायचं असेल तर माझ्या इंस्टाग्राम पेजला नक्की भेट द्या किंवा मी यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये सुद्धा ही रील टाकलेली आहे. खास रीलसाठी आमची सगळी गडबड आणि तयारी सुरू होती. तर ही रील नेमकी काय आहे ते तुम्ही माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये शॉर्ट्समध्ये पाहू शकता किंवा इंस्टाग्रामला पाहू शकता. इंस्टाग्रामला ही रील तीन लाख प्लस व्ह्यूज या रीलला मिळालेले आहेत. सो नक्की एकदा जाऊन ती रील बघा. सो इकडे आमची नवरीबाई थोडीशी इमोशनल झाली होती. सो याच क्लिपमध्ये मी तुम्हाला सांगते की नक्की केळवण का करतात. तर एखादी मुलगी एकदा सासरी गेली की तिचे आपल्या माहेरच्या कुटुंबाकडे येणे जाणे, भेटीगाठी खूपच कमी होऊन जातात. त्यासाठी मुलगी सासरी जाण्याआधी नातेवाईक, मित्रमैत्रिणी तिला व तिच्या कुटुंबाला जेवायला आमंत्रण देतात आणि छान असा पाहुणचार करतात. या निमित्ताने सर्वजण एकत्रसुद्धा येतात, गप्पा गोष्टी होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लग्नाच्या गडबडीतून लग्नघरातील लोकांना थोडासा आराम मिळतो. तर हे असं केळवणा केळवण करण्यामागचं असा हा एक उद्देश असायचा. तर केळवणामध्ये जी मेजवानी असते ती मेजवानी काय असते तर वधू आणि वर म्हणजे नवरा आणि नवरीच्या आवडीचं जे काही असेल पदार्थ जो त्यांना खूप आवडतो तो केला जातो. आम्ही नवरा नवरीसाठी खास ख नॉनव्हेजचा बेत आखला होता, म्हणजे चिकन, सुक्कं, मटण आणि राईस वगैरे. सो इथे जी आमची गडबड सुरू आहे ते लग्नासाठी आम्ही एक खास रीलचा कंटेंट शूट करत होतो. त्यासाठी बरेच टेक घेतल्यानंतर फायनली ही आमची रीलचा शेवटचा पार्ट कंप्लीट झाला. त्याच्यानंतर पुढे बघा.
हे आणि समृद्धीचं नाव पण
मानाच्या गणपती होते, मला मान मिळाला आहे.
आणि समृद्धीचं पण नाव आहे वरती. तिथे आहे समृद्धीचं नाव.
समृद्ध नाव नाही आहे.
आहे आहे काय चालू ठेव. आणि संजय पण बोलतोय.
हां, स्टार्ट.
हा.
पुढच्या संडेला तुझं लग्न आहे, तुला कसं वाटतंय?
मला नाही वाटत आहे माझं लग्न आहे. मला अजिबात असं वाटत नाही की माझं लग्न आहे. Thank you guys for asking this question. Mic खूप लांब होता. मला असं अजिबात वाटत नाही की माझं पुढच्या वेळेस लग्न आहे. पुढच्या हप्त्यात संडेला मला असं वाटतं की मी कोणाच्या तरी केळवणाला आलेली आहे. Thank you so much फक्त खायला. आणि त्या लग्नात पण मला वाटणार नाही की माझं लग्न आहे. काही दुःख नाही अजिबात.
दुसऱ्याच्या लग्नाला ते.
खरंच मला जेन्युअनली काही नाही वाटत आहे. म्हणजे काल फक्त ती विनाने जेव्हा ब्राईड टू बी केलं ना तेव्हा मला वाटलं अरे लग्न आलंय, मी अजून दहा दिवसच मोजून चालली. आणि आता आज फक्त मला वाटलं ओ शिट माझं लग्न जवळ आलंय. पण असं त्याच्या काय नाही वाटत.
आणि टिकली पडलेली आहे
एक सेकंड मॅम, पडली काय? तर नंतर मला भीती वाटेल.
पडली. हा ठीक.
एक चिडको घाम येतो ना, स्वेटिंग जाम येते.
हाँ, पहले ये कर लो. हाँ.
हा, ये कर लो.
तर मला भीती वाटते, मला भांडी घासावी लागेल. मला भीती वाटते, मला जेवण बनवावं लागेल. मला काही येत नाही.
कपडे.
कपडे नाही, मशीन येतं आपण बाळा, पण जेवण बनवायला मला जनरली येत नाही, म्हणून मला खूप भीती वाटते. घरी जाऊन जेवण जेवण बनवायला लागेल.
आणि एसी पण घेतोय बोल, मेल्ट होते म्हणून बोल.
मी मेल्ट मेल्ट अशी मेल्ट होते म्हणून एसी पण आपल्याला आपल्या घरी भेटते म्हणून फ्रीमध्ये भेटते. दा कोण देते, कोणतरी देते एसी पण मग फक्त मेड पण गिफ्ट करा, फक्त उसी की कमी, बाकी सब है मेरे पास.
कोणीतरी मेड पण गिफ्ट करा रे.
ठीक आहे.
अजून काही अजून काही अपेक्षा?
काही नाही, नको नको, बस झालं. लग्न मला फक्त असं लग्न लावून दे आणि परत आपल्या घरी घेऊन ये. बस झालं. तिकडे नको झालं मला, जाम टेन्शन आहे जाम.
त्याला एकटाच ठेवूया आपण.
अरे यार, मला खरंच खूप असं तिकडे जायचं म्हटलं की मला टेन्शन येते, काय माहित का. हा धनु नाही, धनु काय सारखी चोवीस तास असते, ए दिदे, ए दिदे, ए दिदे. नाही मम्मी पप्पा
धनू पण इथे रडायला लागलेली आहे.
धनू, तू काय मिस करशील?
ती मी दिवशी रडते म्हणजे यार दीदी काय रडतेस, म्हणजे पागल, मेरा मेरा इमोशन्स वेस्ट कर रही.
काय तू रडायला?
धनुला बरं आहे आपलं बेडरूम चेंज.
नाही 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 नाही, बेडरूम माझा आहे. नाही नाही नाही.
मी माझ्या मम्मी पप्पांच्या बाजूला झोपणार. आपल्या बेडरूम ला त्याला काय नको.
ओ
नवीन झालं तर ठीक आहे, नाही तर नाही.
आता तुझ्यासाठी बेडरूम सोडते ती धनू.
कोण? ती बेडरूम मध्ये कधी नव्हतीच, मीच होती. मी सोडते तिच्यासाठी.
मला तो बेडरूम.
सो सो अशा प्रकारे नवरीने शेवटी सगळ्यांना लग्नासाठीचं निमंत्रण दिलं आणि अशा प्रकारे खूप छान असं आमचं हे केळवणाचा कार्यक्रम पार पडला.
आजी लग्नाला यार.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.